नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणार आहोत पुण्यातील एक अतिशय प्राचीन, ऐतिहासिक आणि वास्तुशास्त्राचा अद्वितीय नमुना असलेलं पाताळेश्वर मंदिर. पाताळेश्वर मंदिर हे पुण्याच्या मध्यभागी जंगली महाराज रस्त्यावर वसलेले आहे. आजूबाजूला शहरांचा गडबडाट असतानाही तिथे एक वेगळी शांतता आणि आध्यात्मिकतेची अनुभूती मिळते. हे मंदिर अठराव्या शतकात म्हणजेच जवळपास तेराशे वर्षांपूर्वी राष्ट्रकूट राजवटीत बांधण्यात आले. हे संपूर्ण मंदिर एकाच दगडांमधून कोरलेलं आहे आणि म्हणूनच याला रॉक कट केव टेम्पल असेही म्हणतात. हे मंदिर मुख्यतः भगवान शंकरांना समर्पित आहे. तुम्ही इथे शंकरांच्या नंदी आणि शिवलिंगांची सुंदर मूर्ती पाहू शकता. मंदिरांच्या खांबावर कोरण्यात आलेले नक्षीकाम शिल्पकता अगदी थक्क करून टाकते. पाताळेश्वर मंदिर हे पुण्याच्या जंगली महाराज रोडवर एफ सी रोडच्या अगदी जवळ आहे. पुणे स्टेशनपासून ते अवघ्या चार ते पाच किलोमीटर अंतरावर आहे. माझं इथं येणं हे एक वेगळाच अनुभव आहे. दगडात कोरलेलं हे मंदिर बघताना तुम्ही खरंच भूतकाळात जाताल. इथली शांती, निसर्ग आणि इतिहास सगळंच मंत्रमुग्ध करणार आहे. शिवलिंग समोर बसलेला नंदी, जो शंकराचं वाहन मानलं जातो, त्याचं देखील सुंदर शिल्प पाहायला मिळतं. मंदिराचं छत व खांब अतिशय कलाकुसरीने कोरलेले आहे. इथे आल्यानंतर तुम्ही मंदिराच्या आजूबाजूला बसूनही निसर्गाचा आनंद घेऊ शकता. शहरात असूनही इथे एकदम वेगळंच निसर्ग लाभतो. मंदिरात फोटो किंवा व्हिडिओ घेताना काही नियम पाळावे लागतात. कृपया शांतता पाळा, पवित्रता राखा आणि स्वच्छता जपा. तर मग मंडळी, हा होता आपला आजचा प्रवास पुण्यातला पाताळेश्वर मंदिरातला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पाताळेश्वर मंदिराला भेट दिली आहे की नाही हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.